आज दिनांक 9/12/2024 नर्मदा परिक्रमा करताना शूलपाणीच्या जंगलामध्ये आज आमचा शेवटचा दिवस आहे. यानंतर डोंगर संपणार आहेत. समोर येत आहे गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशीकर आणि विशाल महाराज गिरमे रांजण खोलकर. सुंदर सकाळचा प्रवास करत आहे. गजानन महाराजांच्या मठामध्ये आम्ही बालभोग घेतलेला आहे आणि आता पुढचा प्रवास त्या ठिकाणी करत आहे.
रात्री आमचा मुक्काम माथासर याच्या पुढे 2 किलोमीटर अंतरावरती नित्यानंद आश्रमामध्ये झाला आणि आता सकाळचा नाश्ता या ठिकाणी गजानन आश्रमावरती करून आम्ही आता गोरा कॉलनी या सिटीकडे प्रस्थान करत आहोत. आजचा शूळपाणी या जंगलातील लास्ट असणारा मुक्काम आहे. उद्यापासून तिथून पुढे सरळ अशा पद्धतीनं रोड राहणार आहे. जास्त चढ उतार उद्यापासून होणार नाही, परंतु शूळपाणीच्या जंगलातला आनंद काही वेगळाच आहे. अनुभूती प्रत्येक दिवशी काही वेगवेगळ्या पद्धतीने येते. ज्या टायमाला खायला काहीच भेटत नाही अशा वेळेस कोणीतरी व्यक्ती त्या ठिकाणी मदत करतो आणि त्याची उपजीविका भागते. दिवसातून एकदा का होईना पण काही ना काही भेटतं, ही मैयाची कृपा आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.